स्वाध्याय इयत्ता आठवी विषय मराठी पाठ बारावा गोधडी. प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा. अ. गोधडीची वैशिष्ट्य. फक्त चिंध्यांचा बोचका नसतो. बापाच्या फाटक्या धोतराचे अस्तर. मायेलाही ऊब देणारी. आईच्या फाटक्या लुगड्याचे अस्तर. आ. गोधडीत चिंध्याच्या स्वरूपात आठवणीत दडलेल्या व्यक्ती. आई, वडील, मामा, भाचा. प्रश्न दुसरा, कवितेच्या आधारे आईची वैशिष्ट्ये लिहा. अ. आयुष्यभर कष्ट. आ. संसारात खाल्लेल्या खस्ता. ई. मायेची ऊब. ई. स्मरणाच्या सुईने शिवलेली गोधडी. प्रश्न तिसरा, तुमच्या घरातल्या एखाद्या जुन्या वस्तूशी जुळलेले तुमचे भावनिक नाते तुमच्या शब्दात व्यक्त करा. आमच्या घरी एक जुनी आजोबांची छत्री आहे. पावसात जवळपासच जायचे असेल तर मी तीच छत्री घेऊन जातो, कारण पावसात आजोबा मला नेहमी त्याच छत्रीत न्यायचे. मी ओला होऊ नये एवढा भाग माझ्याकडे धरायचे, त्यामुळे स्वतः ओले व्हायचे. ती छत्री घेऊन मी चाललो की आजोबाच मला छत्रीतून घेऊन जात आहेत असा मला भास होत राहतो. प्रश्न चौथा, आईविषयीच्या भावना व्यक्त करणारे कवितेतील शब्द शब्दसमूह लिहा. अ. मायेलाही मिळणारी ऊब. आ. गोधडीत दटावून बसलेल्या चिंध्या. ई. लुगड्याचे पटकूर. ई. बाबांनी संक्रांतीला आईला घेतलेली लाडगे लुगडे. उ. आईची स्मृतीची सुई. प्रश्न पाचवा, खालील ओळीतील भाव स्पष्ट करा. अ. गोधडीला आईच्या फाटक्या लुगड्याचे आणि बापाच्या फाटक्या धोतराचे अस्तर असते.
ज्याची दुलई किंवा ब्लँकेट घेण्याची ऐपत नसते असे गरीब लोक आपल्या मुलाबाळांना थंडी वाजू नये म्हणून गोधडी शिवतात. पण दुलईत जे प्रेम नसते ते या गोधडीत असते, कारण गोधडीला जे अस्तर असते ते आईच्या फाटक्या लुगड्याचे किंवा बापाच्या फाटक्या धोतराचे असते. त्यामुळे गोधडी अंगावर घेणे म्हणजे आई वडिलांच्या प्रेमकुशीतच झोपणे होय. ते गरीब असेल तरी गोधडीच्या अस्तराच्या रूपाने आपल्यावर मायेचा हात फिरवून ऊब देत असतात. आ. गोधडी म्हणजे नसतो चिंध्यांचा बोचका, ऊब असते ऊब. उत्तर, गोधडी अंगावर पांघरल्यावर जी ऊब मिळते ती केवळ कपड्यांची नसते, त्यात आईच्या लुगड्याचे व बापाच्या फाटक्या धोतराचे अस्तर गोधडीला खालीवर जोडलेले असते. त्यामुळे आई वडिलांची माया सतत त्या गोधडीतून जाणवते. म्हणून कवी म्हणतात, गोधडी केवळ चिंध्यांचा बोचका नसून त्यात साक्षात मायेची ऊब साठवलेली आहे. गोधडीचे आत्मकथन या विषयावर दहा ते पंधरा ओळी निबंध लिहा. मी येथे दहा ते पंधरा ओळी निबंध दिलेला आहे. हा निबंध तुम्ही जशास तसा लिहा किंवा तुमच्या मनाने आणखी काही वेगळा लिहू शकता. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत.